हे बघा, असे डोसे काढते मी. हे बघा, असे डोसे काढायचे. असे डोसे काढले. हे बघा, इकडे पण मी आता काढले बघा. हे बघा, एवढं पीठ तयार करून ठेवते मी. आणि आता डोसा काढला. या डोश्याला खाण्यासाठी मी आता तुम्हाला चटणी दाखवणार आहे. हे बघा, छान डोसे तयार होतात. हे पीठ कसं तयार करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी पीठ तयार करून ठेवलं आहे. पुढच्या वेळी मी ना तुम्हाला पीठ तयार कसं करायचं दाखवणार आणि मग पुढचं पण दाखवेल. हा बघा, डोसा झाला बघा. हे बघा, हे डोसे आहे ना, याच्यावर खायला मी चटणी बनवते बघा. हे नारळ घेतलं बघा, ओलं नारळ आहे बघा. आता मी फोडलं, पाणी काढलं आणि वरचं काळं काढलं. ही लाल मिरची घेतली, थोडी तेलावर गरम केली, लसूण तेलावर गरम केला, आलं केलं आणि मीठ एवढंच घ्यायचं आणि चटणी करायची आणि या डोश्याबरोबर खायची. एक नंबर चटणी लागते. चिंच, हे चिंच एवढंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, आंबट नाही करायचं जास्त, एवढंच घ्यायचं छान आणि बारीक करायचे. मी नाश्त्यासाठी डोसे बनवले आणि तुम्हाला दाखवली चटणी कशी बनवली. या प्रकारे तुम्ही बनवा. फोडणीला फक्त काय करायचं, मोहरी आणि कढीपत्ता टाकायचं आणि हिंग टाकायचं, छान होते आणि चटणी टिकते पण. असे डोसे बनवायचे आणि सकाळी सकाळी नाश्ता करायचा, सुंदर असतं. तुम्ही बी कमेंट करा, लाईक करा.